कृषी विभाग आणि आत्मा संस्थेच्या वतीनं कोल्हापुरात आयोजित रानभाजी महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या महोत्सवात सुमारे 350 महिला शेतकरी गटांनी सहभाग घेतला होता. कृषी विभाग आणि आत्मा संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं कोल्हापुरातील जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीच्या सभागृहात रानभाजी महोत्सव आयोजित केलाय. अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. यावेळी जिल्हा कृषी अधीक्षक संजय कुलकर्णी, आत्माच्या प्रकल्प संचालिका रक्षा शिंदे, वनस्पती शास्त्रज्ञ मधुकर बाचुळकर, डॉक्टर प्रतिभा ठोंबरे, अरुण भिंगारडे, जयश्री आवळे, बंडा कुंभार यांच्यासह कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या रानभाज्यांचं संवर्धन करावं असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केलं. रानभाजी पाककृती स्पर्धेत सहभागी महिलांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या महोत्सवात विविध प्रकारच्या रानभाज्या ठेवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये शेवगा, करटुले, रानकवळे, अळू, केन, पात्री, मटारू, कपाळफोडी, आघाडा, घोळ, कुरडू, गुणवरी, शेंडवेल, तोंडली अशा रानभाज्यांचा समावेश होता.